तर नमस्कार सर्वांना. तर तुम्ही रेशन कार्डची eKYC आता घरबसल्या करू शकता. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. आता तुम्हाला कोणत्याही रेशन दुकानदाराकडे जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून eKYC करू शकता. आपल्याला माहित असेल, 31 मार्च 2025 ही रेशन कार्डची KYC करण्याची अंतिम मुदत ही त्या तारखेची देण्यात आलेली. तर रेशन कार्डची KYC घरबसल्या आपल्या मोबाईलवरून कशी करायची याविषयी सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनल प्रथम आला असेल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि फॉलो सुद्धा करा, जेणेकरून आपण सर्व व्हिडिओ आपल्या शासकीय योजना संदर्भात आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला तर आपण सुरुवात करूया. तर रेशन कार्डची KYC करण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरला यायचं आहे. आपल्याला दोन ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, ते आल्याच्या नंतर मेरा eKYC search करायचे आपण असं. तर हे अशा प्रकारचं मेरा eKYC आल्यानंतर हे अशा प्रकारचं ॲप दिसणार आहे तुम्हाला. हे ॲप्स तुम्ही इन्स्टॉल करायचे, इन्स्टॉल म्हणायचे याला. हे अशा प्रकारचं तुम्हाला ॲप दिसणार, इन्स्टॉल म्हणायचे त्याला. थोडा वेळ लागतोय आपल्याला ॲप इन्स्टॉल करण्यासाठी. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून हे जे काही राशन कार्डची KYC ती करू शकताय. तर पहा, आता ओपन करूया आपण ॲप. ॲप ओपन केल्यानंतर याला सर्व जे काही वाईल युजिंग ॲप सर्व प्रोसेस हे देऊन टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी एक ॲप इन्स्टॉल करावं लागणार आहे. While using app Google location on करून घ्यायचे आपण आणि face RD app not install तर त्याला डाउनलोड म्हणायचे, म्हणजे ते पण आपल्याला ॲप लागते. हे बघा, हे अशा प्रकारचं आहे आधार फेस RD app म्हणून Unique Identification Authority of India, Government of इंडियाचं ॲप आहे. तुम्हाला ते ॲप हे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता जे फोटो आहे, अशा प्रकारची प्रोसेस पुढं याच्यात दिलेली आहे. त्याच्यानंतर पहिलं तुम्ही गुगल लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे. <clears throat> Google location on केलं की इन्स्टॉल म्हणायचे. थोडा वेळ लागत आहे याला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे जरा. आपल्याला एक आधार कार्ड जो सोबत घेऊन बसायचं आहे आणि जो काय मोबाईल नंबर आधार लिंक आहे त्याच्यावर तुमचा OTP येणार आहे. ते मोबाईल नंबर आपल्या सुद्धा मोबाईलमध्येच असणं गरजेचं आहे, हे पण ध्यानात घ्यायचे. <clears throat> आता तुमचं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. बाकी इथं काय करायची गरज नाही. आपण डायरेक्ट जायचं आता इथे. इथं पाहू शकताय तुम्ही, आता मेरा eKYC ॲपवर आपण आलेलो आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं स्टेट निवडायचं, व्हेरीफाय लोकेशन. आपण लोकेशन ऑलरेडी ऑन केलेलं आहे. तर हे व्हेरीफाय लोकेशन क्लिक करण्याच्या आधी इथं तुम्ही पाहू शकता हे जे काय आपले लोकेशन ऑप्शन आहे हे अगोदरच तुम्ही हे करून घ्यायचे. तर व्हेरीफाय लोकेशन पाहू शकता तुम्ही, व्हेरीफाय होत आहे.
व्हेरीफाय लोकेशन आपलं जे आहे ते व्हेरीफाय झालेले. त्याच्यानंतर तुम्ही कुणाचा पण एखादा आधार नंबर घ्यायचा आहे, तर इथं पाहू शकता आपण आता एक आधार नंबर घेतो. जनरेट OTP म्हणायचे, जो पण आधार मोबाईल नंबरला जो काय, सॉरी, जे आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर तुमचा हा OTP जाणार आहे. <clears throat> इथं OTP हे करायचं आपण. एक मिनिट, आपल्याला जो OTP दुसऱ्या मोबाईलमध्ये जाते त्याच्यामुळे थोडा वेळ लागत आहे. तर पाहू शकता तुम्ही 264929 OTP हे केल्याच्या नंतर इथे कॅप्चा फिलअप करायचा आहे. कॅप्चा पाहू शकता तुम्ही. ओके, सबमिट म्हणायचं आहे कॅप्चा फिलअप केल्यानंतर. तर आता पाहू शकता या ठिकाणी जी काय KYC already झालेली आहे आधारची, त्याच्यामुळे असं ऑप्शन दाखवत आहे.
तर नवीन KYC करण्यासाठी फाइंड KYC म्हणायचे. यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व परमिशन आपल्याला देऊन टाकायचे आहेत.
तर पाहू शकता तुम्ही आता <clears throat> ज्या 4-5 स्टेप आहे ते पुढे येत आहे आपल्या याच्यात. इनिशियलाइज स्टेप इनिशियलाइज करते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे फेस ऑथेंटिकेशन आपले जे 4-5 स्टेप आहे ते ऑटोमॅटिक होऊन जात आहे. इथं तुम्हाला <clears throat> I am तुम्ही पाहू शकता याला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे, राईट मार्क करायचं आहे या ठिकाणी बॉक्समध्ये आणि प्रोसीड म्हणायचे. प्रोसीड म्हणल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता मी बॅकचा कॅमेरा हे करतोय, तर याच्या प्रकारे पाहू शकता तुम्ही डोळे मिचकवायचे, डोळे मिचकवायचे आणि अशा प्रकारे पाहू शकताय. तर आता ह्या ज्या आधार मेंबरचे जे KYC ते ऑलरेडी झालेली, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकताय this selected member already done eKYC. तर ऑलरेडी KYC झालेल्या म्हणजे अशा प्रकारचं ऑप्शन दाखवतो आणि तुमचं जर झालेलं नसेल तुम्हाला सक्सेसफुली डन KYC असे ऑप्शन येणार आहे. अशा प्रकारचा खूप महत्त्वाचा युजफुल व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक शेअर सबस्क्राईब करा आणि जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला बेल आयकॉनचं जे बटन आहे ते या ठिकाणी ऑल सिलेक्ट करून घ्या. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, done.